VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
चाबी मागतो तुमच्या गाडीची गाडी काढायची.
चाबी मागते.
तुमच्या गाडीची आपली गाडी काढायची.
हा दिवसाचा गणेश उत्सव आणि गणेश चतुर्थीचा सण म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये हा घरोघरी साजरा उत्साहाने केला जातो. श्री गणेशाचं घरी आगमन झाल्याच्या नंतर दहा दिवस अत्यंत मनोभावे आणि निरंतर उपवास करून शनी त्याच्या नावाने गणेशाची आरती करण्यामध्ये लहान मुलांपासनं तर मोठ्या वयोवृद्ध लोकांपर्यंत सर्व परिवार आपला मनोभावे श्रद्धा त्याची आरती करून शनी मनोभावे आपल्या परिवारामधीलच एक सदस्य समजून हा उत्सव साजरा करतात. अनंत चतुर्दशी आहे आणि आज जवळपास गणेश विसर्जनाचा दिवस आहे, आज शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी आपल्या परिवारातून हा सदस्य आज आपल्या गावी चाललेला आहे. तर त्या निमित्ताने आज आपण खैरी ग्रामपंचायत परिसरामध्ये आलेलो आहोत. आज आपण अप्पाजीशी बोलणार आहोत. अप्पाजी, गणेश उत्सवाच्या निमित्ताने तुम्हाला नेमकं काय म्हणजे वातावरण काय वाटते?
गणेश उत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांना अंतःकरणातून उत्सव असते, आनंद असते. उद्या आपल्या घरी गणपती बसणार आहे, उद्या आपल्या घरी गणपतीचं आगमन होणार आहे. गणपती म्हणजे वेदांना सांगितलेली गणपतीची उपासना आणि गणपती सगळे मनोरथ करणारा आणि संकटाचा नाश करणारा असा हा देव आहे. म्हणून प्रत्येकाला त्या देवाविषयी आपुलकी वाटते. आपल्या अंतःकरणातलं आणि अशा प्रकारचं जे काही आध्यात्मिक आधिभौतिक जे दुःख आहे ते दुःख घालवणारा देव म्हणजे गणपती आहे. दुसरी गोष्ट, बुद्धीची देवता म्हणजे गणपती आहे. म्हणून कोणताही कवी जो ग्रंथ लिहायला सुरुवात करतो तो सुरुवातीला गणपतीचं स्मरण करतो. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात केली तर पहिल्यांदा गणपतीचंच वंदन केलं. पहिलीच ओवी आहे, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेश.
असं ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला गणेशाचं नमन करून नंतर ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात आणि सुरुवात केली. मग ज्ञानेश्वर महाराज हे महाराष्ट्रातले प्रसिद्ध अशा प्रकारचे साधू, विद्वान, ज्ञानी आणि ते जर अशा प्रकारे गणपतीची आराधना करतात तर महाराष्ट्रातल्या लोकांनी गणपतीची आराधना केली आणि गणपतीची स्तुती केली, गणपतीला आपल्या घरी अशा प्रकारे आणलं आणि दहा दिवसपर्यंत त्याची पूजा केल्यानंतर गणपती त्याच्यावर येणारे सगळे दुःख निवारण करतो आणि दुःख निवारण करून त्याला सुख देतो. म्हणून सुख करता आणि दुःख हरता कोण असं गणपती आहे.
मात्र हा सुख करता दुःख करता ज्यावेळेस सार्वजनिक गणेश उत्सवाच्या रूपामध्ये जेव्हा म्हणजे रूपांतर होते आणि सार्वजनिक गणेश उत्सवाच्या नावाने आता येणारी जी पिढी आहे कुठेतरी थोडंसं दारू पिणं, दारू पिऊन आणि त्या पेंडॉलमध्ये गंजीपत्ता म्हणजे ताश वगैरे खेळत बसतात आणि हे जे गणपतीच्या नावाने जे वसुली करतात तर हे नवीन पिढीकडनं कमीत कमी हे याच्यावर कुठेतरी बंधन लागलं पाहिजे.
हो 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 हो
आणि याच्यावर तुम्हाला काय वाटतं नेमकं?
हो. तर काय वाटते म्हणजे आम्हाला का गणपतीच्या जवळ दारू पिऊ वाटते, त्या लोकांना दारू प्यायले पाहिजे असं वाटते, गंजिफा खेळलं असं असं वाटते. पण हे त्यांचं अज्ञान आहे, त्यांचं मूर्खपण आहे तो.
मग आता हे अज्ञान कोण दूर करणार नेमकं? आता हे अज्ञान कोण दूर करणार?
आ हे गणपतीच अशी तोंड इकडं आहे तर इकडं फिरवण तर आपोआपच ते नम्र होती. संकट आल्याशिवाय माणूस शहाणा नाही होत, कोणावरही असो. तर त्याच्यावर त्याने आता उन्मत्तपणा आहे म्हणून आपण काय करतो हे समजत नाही, म्हणून गणपतीच्या समोर दारू पितात आणि गणपतीच्या समोर जुवा खेळतात, हे मूर्खपणा आहे.
गणपती विसर्जनाच्या दिवशी सुद्धा युवक लोक अक्षरशः दारू पिऊन कधी कधी दिसतात रॅलीमध्ये, डीजेच्या तालावर, तेही डीजेच्या तालावर नाचताना दारू पिऊन दिसतात.
हो आ हो. तर दारू पिऊ दारू पिल्याशिवाय ते त्या तालावर नाचताच येत नाही ना, काय ते म्हणून ते दारू पिऊन नाचतात.
तर येणाऱ्या पिढीला आता तुमचं काय आव्हान राहणार?
येणाऱ्या पिढीला आता हे येणारी पिढी आहे तर हे यायचं पाहून पुढं करते का नाही? यद्यला चरती श्रेष्ठ, पुढचा माणूस जसा करत असेल आपले पूर्वज असे वागत होते. मग ज्या घरामध्ये जी पद्धती, आमच्या घरामध्ये गणपती राहते आणि आमच्या आजोबाच्या पासून गणपती राहते, तर त्या घरातले लोक आपले आजोबा कसे वागत होते, आपले बाप कसे वागत होते तसे ते वागते. मग हे आता असे करून राहिले तर त्याच्यामध्ये येणारे तसेच वागतील ना.
तू सुख करता, तू दुःख करता, तू विघ्नहर्ता असा आपण गणेशाला वंदन करतो. आणि आपल्यावर आलेलं, आपल्या परिवारावर, आपल्या समाजावर कुठलंही संकट येऊ नये. आमच्या समाजावर, आमच्या परिवारावर आलेलं जेही दुःखाचं संकट असेल ते दूर करणारा तो कोणी असेल तर श्री गणेश आहे. या श्री गणेशाच्या आगमनाने आपल्या परिवारामध्ये सुख शांती निर्माण होईल अशीच भावना गणेश भक्ताची असते. मात्र त्या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही श्रद्धेने उपासना करावी, त्यांची आरती करावी, मात्र आमच्या घरामधील वातावरण सुद्धा त्याच पद्धतीनं असलं पाहिजे. नाहीतर आजकाल राजकारणी असो की राजकारण्यांचे मुले असो, एकीकडे आपण आरती म्हणायचं आणि तिकडे आमच्याच राजकारण्यांची, आमच्याच समाजकारणाची मुले दारू पितात आणि दारू पिऊन अक्षरशः म्हणजे समाजामध्ये जो गोंधळ घालतात हे चुकीचं आहे, हे गैरवर्तणूक आहे. येणाऱ्या नवीन पिढीने, नवयुवकाने कमीत कमी दहा दिवसाचा जो कालावधी असतो त्या दिवसात तरी कमीत कमी पथ्य पाळले पाहिजे. मटण, मांस जे काही आहे नॉनव्हेज त्याचं वर्ज्य केलं पाहिजे. दारूच्या व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. मनोभावातून कुठेतरी श्री गणेशाची आराधना करून आपल्याला समाजाला कुठेतरी चांगलं करता आलं पाहिजे. सामाजिक काही उपक्रम त्यांनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने राबवले पाहिजे आणि हीच संकल्पना घेऊन श्री हा गणेश आता आपल्या लोकांचा हा निरोप घेत आहे. गणपती म्हणतो आता आम्ही जातो आमच्या गावात आणि आज गणेश महाराज निघालेले आहेत आपल्या गावी. तर तोपर्यंत आपण बघत राहा VANSH NEWS channel. मी सुनील साळवे, मुख्य संपादक VANSH NEWS, थेट खैरी ग्रामपंचायत परिसरातून.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.